केंद्र सरकारने जगातल्या प्रमुख देशांमध्ये भारतातल्या सर्व पक्षीय खासदारांचे शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतलाय. भारत सरकार जगभरात 7 शिष्टमंडळ पाठवणार आहेत. आता त्यांचं नेतृत्व भाजपसह विरोधी पक्षातले खासदार करणार आहेत. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे 40च्या आसपास खासदार परदेश दौऱ्यांवर जातील. आता हे सगळे खासदार जगभरात opreation sindoor बाबत भारताची भूमिका मांडणार आहेत. संसदीय कार्यमंत्री kiren rijiju यांनी शनिवारी सकाळी याबद्दल घोषणा केली. तसंच त्यांनी कोणकोणते खासदार या शिष्टमंडळाचे नेतृत्व करतील हे सुद्धा सांगितलं. सरकारने पाकिस्तान आणि काश्मीर प्रकरणी भारताची भूमिका मांडण्यासाठी जगभरात अशा प्रकारे सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवण्याचा हा पहिलाच प्रयोग आहे. पण आता यावरून राजकारणालाही सुरुवात झाली आहे. केंद्र सरकारचा नेमका प्लॅन काय आहे? जगभरात सर्वपक्षीय शिष्टमंडळ कशासाठी पाठवलं जातं? या शिष्टमंडळामध्ये कोणकोणते खासदार आहेत? यावरून राजकारणाला कशी सुरुवात झाली जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पाकिस्तान दहशतवादाला देत असलेला पाठिंबा जगभरात उघड करण्यासाठी केंद्र सरकार सुमारे 40 खासदार विविध देशांमध्ये पाठवणार आहेत. आता या खासदारांमध्ये सत्ताधारी भाजपसह विरोधी पक्षातल्या खासदारांचाही समावेश आहे. आता हे खासदार आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानच्या दहशतवादातील सहभागाबद्दल माहिती देतील. तसंच या दहशतवादाविरोधात भारताने सुरू केलेल्या opreation sindoor बाबतही माहिती दिली जाईल. या खासदारांची 7 शिष्टमंडळांमध्ये विभागणी करण्यात आली. प्रत्येक शिष्टमंडळात 5 ते 8 खासदार असतील. प्रत्येक शिष्टमंडळाला जगभरातील प्रदेश वाटून देण्यात आलेत. आता या उपक्रमाला 23 मे पासून सुरुवात होणार आहे. जगभरात 10 दिवस खासदारांचे हे दौरे चालणार आहेत. आता या दौऱ्यादरम्यान खासदार अमेरिका, ब्रिटन, UAE, Japan आणि दक्षिण आफ्रिकेसह अनेक देशांमध्ये प्रवास करणार आहेत. काश्मीर आणि सीमापार दहशतवादावर भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकारने विविध पक्षांच्या खासदारांना दुसऱ्या देशात पाठवण्याची ही पहिलीच वेळ आहे. आता या 7 शिष्टमंडळाचं नेतृत्व कोणकोणते खासदार करणार आहेत याची घोषणाही सरकारकडून करण्यात आली आहे. संसदीय कार्यमंत्री kiren rijiju यांनी शनिवारी सकाळी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली. माहितीनुसार shashi tharoor नेतृत्व करत असलेल्या शिष्टमंडळ अमेरिकेत जाणार आहेत. सुप्रिया सुळे यांच्या शिष्टमंडळाला दक्षिण आफ्रिका, ओमान, केनिया आणि इजिप्तची जबाबदारी देण्यात आली आहे. बैजयंत पांडा यांचे शिष्टमंडळ पश्चिम युरोपमध्ये जाणार आहे. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ UAE आणि आफ्रिकेतल्या इतर देशांमध्ये जाणार आहेत. संजय कुमार झा यांच्याकडे जपान, सिंगापूर, दक्षिण कोरिया, इंडोनेशिया आणि मलेशियाची जबाबदारी देण्यात आली आहे. करुणानिधी यांच्याकडे रशिया आणि स्पेन, तर रविशंकर प्रसाद यांच्याकडे पश्चिम आशियातल्या सौदी अरेबिया, कुवेत, बहारीन या देशांची जबाबदारी देण्यात आली आहे.
सरकारने ज्या 7 खासदारांची यादी जाहीर केली त्यात काँग्रेसच्या shashi tharoor यांचाही समावेश आहे. पण काँग्रेस पक्षाने म्हटलंय की त्यांनी tharoor यांचं नाव केंद्राला पाठवलंच नव्हतं. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत याची माहिती दिली आहे. ते म्हणालेत की शुक्रवारी 16 मेला संसदीय कार्यमंत्री kiren rijiju यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन kharge आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी परदेशात पाठवल्या जाणाऱ्या शिष्टमंडळासाठी काँग्रेसच्या 4 खासदारांची नावं मागितली होती. यानंतर काँग्रेसने आनंद शर्मा, गौरव गोगोई, डॉक्टर सय्यद नसीर हुसेन आणि अमरिंदर सिंग राजा वॅरिंग या 4 खासदारांची नावं दिली होती. आता यावरून नव्या राजकारणाला सुरुवात झाली आहे. काँग्रेसच्या मते पक्षाने shashi tharoor यांचं नाव केंद्राला पाठवलंच नव्हतं, म्हणजेच केंद्र सरकारने स्वतःहून shashi tharoor यांची निवड केली आहे. आता मागच्या काही काळापासून shashi tharoor आणि काँग्रेस नेतृत्वात सगळं काही ठीक नसल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत. tharoor आणि गांधी परिवारामध्ये मतभेद असल्याच्या बातम्या यापूर्वी आल्या होत्या. आता त्यातच tharoor यांची भाजपशी, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक वाढली असल्याच्या चर्चाही होत आहेत. यापूर्वी shashi tharoor यांनी opreation sindoor वरून केंद्र सरकारचं कौतुक केलं होतं. यामुळे अनेक काँग्रेस नेते tharoor यांच्यावर नाराज असल्याच्या बातम्या आल्या. 14 मेला काँग्रेस कार्यकारिणी समितीची एक बैठक पार पडली. आता या बैठकीत काही काँग्रेस नेत्यांनी tharoor यांना उद्देशून ही वैयक्तिक मत व्यक्त करण्याची वेळ नाही, तर पक्षाची अधिकृत भूमिका स्पष्ट करण्याची वेळ आहे असं म्हटलं होतं. काँग्रेस पक्षात लोक त्यांची वैयक्तिक मत व्यक्त करत राहतात, पण यावेळी tharoor यांनी लक्ष्मण रेखा ओलांडली आहे असंही काही काँग्रेस नेत्यांनी म्हणाल्याच्या चर्चा होत्या. त्यातच काही दिवसांपूर्वी केरळमधल्या बंदराच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले असताना tharoor त्यांच्या स्वागतासाठी खास दिल्लीवरून आले होते. त्यावेळीही वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. आता काँग्रेस पक्षानं नाव पाठवलेलं नसतानाही केंद्र सरकारने tharoor यांची शिष्टमंडळाचे नेतृत्व करण्यासाठी निवड केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. दुसरीकडे shashi tharoor यांनी मात्र शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले. सर्वपक्षीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्यासाठी भारत सरकारने माझी निवड केली ही माझ्यासाठी सन्मानाची बाब आहे. जेव्हा राष्ट्रीय हिताचा प्रश्न येतो तेव्हा त्यात योगदान देण्यासाठी मी मागे राहत नाही असं म्हणत tharoor यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. opreation sindoor मधून भारताने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला चाप लावला. यावेळी देशातले विरोधी पक्ष सुद्धा सरकारच्या मागे ठामपणे उभे राहिले. पण या सगळ्यात पाकिस्तानच्या कुरापती सुरूच होत्या. त्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण भारत पाकिस्तान युद्धात मध्यस्थी केली असा केलेला दावा, त्यानंतर काश्मीर प्रकरणात मध्यस्थी करणार असल्याची भूमिका याची प्रचंड चर्चाही झाली.
पाकिस्तानच्या पाठिंब्यासाठी चीन, अझरबैजान आणि तुर्की असे देश पुढे आले, पण भारताच्या पाठीशी कुठलाच देश ठामपणे का उभा राहिला नाही याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले गेले. पण आता भारतानेच पुढाकार घेत सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळातून जगासमोर भारताची भूमिका मांडण्याचा प्लॅन करत भारताची एकजूट दाखवणं आणि पाकिस्तानच्या कुरापती समोर आणणं अशा दोन्ही पातळ्यांवर एकाच वेळी काम करायला सुरुवात केली. पण यातून काँग्रेसमध्ये अंतर्गत राजकारण पेटणार का आणि जगाच्या राजकारणात आपली भूमिका स्ट्रॉंग करण्याच्या प्रयत्नात असलेला भारत अंतर्गत राजकारणामुळे मागे खेचला जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीऐवजी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे सोपवलेलं शिष्टमंडळाचं नेतृत्व, शिवसेनेच्या दोन्ही गटांना दिलेली संधी आणि महत्त्वाचं म्हणजे शिष्टमंडळातले प्रतिनिधी म्हणून चर्चेत असलेलं ओवैसी यांचं नाव यातून केंद्र सरकारने राजकीय बॅलन्स साधत पाकिस्तानला टार्गेट केल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता या शिष्टमंडळाचे नेमकं काय होतं आणि ते काय भूमिका बजावणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय यामुळे shashi tharoor काँग्रेस सोडून भाजपच्या दिशेने वाटचाल करतील का, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.